अग्रण धुळगाव ग्रामस्थांचे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी अर्धनग्न अवस्थेत आंदोलन. अग्रण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ येथील ग्रामस्थांनी भर उन्हात अग्रणी नदीमध्ये म्हैसाळ योजनेचे पाणी सोडावे या मागणीसाठी अर्धनग्न अवस्थेत आंदोलन सुरू केले आहे. धुळगावचे लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले यांच्या नेतृत्वाखाली गावातील ग्रामस्थांनी अग्रणी नदीत पाणी मागणीसाठी ठिय्या मारला आहे. तापलेले ऊन, तापलेले ग्रामस्थ अशा गरमागरमीच्या वातावरणात पाटबंधारेचे अधिकारी ग्रामस्थांच्या मागणीकडे दुर्लक्ष करतात. पाणी मागणीसाठी ग्रामस्थांना आंदोलन करावे लागते, अशी विचित्र अवस्था तालुक्यात दिसून येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून म्हैसाळ योजना कार्यान्वित आहे, परंतु अग्रणी नदीत पाण्याचा एक थेंब नाही. अग्रणी नदीत पाणी सोडावे या मागणीसाठी धुळगावचे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. पाणी नाही तर मतदान नाही अशा घोषणा धुळगावातील ग्रामस्थ आंदोलनाच्या ठिकाणी देत आहेत. काही दिवसापूर्वी धुळगावचे लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले व ग्रामस्थांनी कवठे महांकाळच्या तहसीलदार व पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना लेखी निवेदनाद्वारे म्हैसाळ योजनेतून अग्रणी नदीमध्ये पाणी सोडण्याची मागणी केली होती. जर पाणी सोडले नाही तर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. गावातील ग्रामस्थांनी केलेली मागणी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण न केल्यामुळे धुळगावातील ग्रामस्थ संतप्त झाले असून त्यांनी आजपासून बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. अग्रणी नदीत पाणी सोडले जात नाही तोपर्यंत, नदीवरील बंधारे भरून घेतले जात नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असा खणखणीत इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.
अग्रण धुळगावला पाणी
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अग्रण धुळगावला पाणी
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अग्रण धुळगावला पाणी
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पाणी नाही तर पाणी नाही तर
मतदान नाही. अग्रण धुळगावला पाणी मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अग्रण धुळगावला पाणी पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
म्हैसाळ योजनेचे गेली 4 महिने झालं आवर्तन चालू आहे, पण म्हैसाळ योजना जे कवठेमहांकाळ, मिरज व जत तालुक्यांच्यासाठी आहे, त्याच तालुक्यामधील कवठेमहांकाळच्या दुष्काळ असणाऱ्या फोंड्या माळावरती म्हणजे अग्रण गाव, अग्रणी नदीकाठी वसलेलं हे गाव. पण 4 महिने झालं म्हैसाळ योजना चालू असताना देखील अग्रण धुळगावच्या बंधाऱ्यात एक थेंब पाणी नाही. पाण्याविना वंचित असणाऱ्या अग्रण धुळगावच्या सर्वांना मिळणाऱ्या पाण्याच्या आव्हानासाठी आज गावातील सर्व सन्माननीय मान्यवर सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. पाणी हे आम्हाला हक्काचं आहे, ते मिळालंच पाहिजे. गांधीवादी सत्याच्या मार्गाने व सनदशीर व कोणत्याही पद्धतीचा दंगा न करता गावकरी या अग्रणधुळगावच्या बंधाऱ्यामध्ये पाण्यासाठी बसलेले आहेत. पाण्याविना आम्हाला मरण्यापेक्षा पाणी देऊन आम्हाला वाचवा असं आवाहन करण्यात येत आहे. अग्रणी नदीवरील बंधारे दोन दोनदा भरले गेले. अग्रणधुळगावच्या बाजू असणारे चारही बाजूंची गावं आज पाण्यानं भरलेली असताना अग्रणधुळगावचा हा बंधारा, गावठाण हद्दीमध्ये असणारा हा बंधारा, या बंधाऱ्यामध्ये प्यायच्या पाण्याची ग्रामपंचायतची पाणी पुरवठ्याची विहीर आहे, पण या विहिरीमध्ये देखील पाणी नसल्यामुळे गावाला प्यायच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी गेले कित्येक महिने झाले, 1.5 महिने झाले आम्ही आवाहन करतो आहे. वरती नदीच्या वरचा भाग हा दोन दोन तीन तीन वेळा भरला गेला, पण अग्रणधुळगावचे बंधारा क्रमांक 1, 2 व 3 यामध्ये पाणी आलेलं नसल्यामुळे ग्रामस्थ वेळोवेळी विनंती करून, पत्रव्यवहार करून देखील थकले असल्यामुळे आता शेवटी सत्याच्या मार्गाने, न्यायाच्या मार्गाने हक्क मिळवण्यासाठी उपोषणाला बसले आहेत. पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अग्रणधुळगावला पाणी
आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
आलंच पाहिजे, पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अग्रणधुळगावला पाणी
आलंच पाहिजे. अग्रणधुळगावला पाणी आलंच पाहिजे. अग्रणधुळगावला पाणी आलंच पाहिजे.